विजा चमकत आहे हो. काय रे? काय पिलू? नमस्कार अर्चुताई, रामकृष्ण हरी. काय चाललंय ताऊ? जेवण वगैरे झालं का नाही? तुम्ही व्हिडिओ का बघत नाही माझी? दिसतच नाही का तुम्हाला व्हिडिओ? एका व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला कमेंट नाही माझ्या. नाही वाहता. बोला. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगली. हो, हानू का आतमध्ये मेंढ्या? आत्ताच कमेंट ही करत जाईल, आत्ताच कमेंट ही करत जाईल. बरं बरं, जेवल्या का तुम्ही ताई? आणि तुम्ही नवरात्र उत्सवाचे व्हिडिओ आत्ताशी टाकायला सुरुवात केली का ताई? मला आता बरेच आ नाही नाही, मी इकडे अर्चुताई संग बोलते. म्हटलं याच्या नवरात्रीचे व्हिडिओ. काय भाजी बनवली वहिनी साहेब? आज भाजीच बनवली नाही. आज आपल्या गावची यात्रा होती ना, मी घरी गेले होते सकाळी आवरून जिरकं आणि भाकरी बनवून गेले होते. आत्ता येताना मसाले भात आणि घेऊन आले होते घरून गोड जेवण आणि घरी मटण होतं ताई. आत्ता काहीच बनवलं नाही. भाकरी पण घरूनच आणल्या होत्या. आज काहीच बनवलं नाही वाड्यावर जेवण. मसाले भात आणि शिरा खाल्लाय, म्हणजे लापशी. आणि सकाळची आमटी म्हणजे नाही का शेंगदाण्याची आमटी पण होती. आणि आत्ता ताज्या भाकरी घरून आणल्या त्या, चपात्या बनवून आणल्या होत्या कुत्र्यांना पण. काय तुम्ही बोलता?
काय तुम्ही बोलता तोवर निघून आले. नमस्कार वहिनी. झिरकाचे काय? झिरका म्हणजे शेंगदाण्याची आमटी. नाही, मला आत्ता व्हिडिओ दिसायला लागले. तिसऱ्या चौथ्या माळीचे ते सगळे व्हिडिओ मला आत्ता दिसायला लागले. मी आताशी कमेंट केल्या तुम्हाला त्या याच्यावर. अर्चना मावशी घटस्थापनेचे पासूनचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली होती. हा, मी म्हणायचे नवरात्रात म्हणून टाकले नसतील, आत्ता कसे मला व्हिडिओ. आशुभाऊ नमस्कार, रामकृष्ण हरी. अर्चना मावशी नमस्कार. बोला सर्वांनी पटापट लाईक करा, कमेंट्स करा. आज टाकले एक दोन, मी एकच टाकलाय वहिनी बरोबर. हर्षली वहिनी आल्या होत्या ना घरी. आज यांनी काही टाकले असतील, मी एकच टाकलाय. नमस्कार पाटील दादा, नमस्कार. हाय दीपाली ताई. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. झालं का जेवण वगैरे झालं का सर्वांचं? दीपाली ताई, पाटील, कोणी दिसत नाही. हाय मामी. कोणी दिसत नाही. नाही नाही, इकडं अंधार आहे ना दादा. मी इकडं बकर बाहेर होते ना, ते बकर आतमध्ये घातलेत ना, त्यामुळं अंधार आहे. अशुभाऊ घरी गेले होते आज, लेटच झालं जरा. जय बाळूमामा, जय बाळूमामा. दीपाली ताई जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. झाले जेवण? आम्ही पण जेवलोय आत्ताच दादा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. पटापट लाईक कमेंट्स करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दीपाली ताई, चांडे ताई, कुठे आहे तुम्ही? आल्या नव्हत्या यात्रेला? मामाच्या इकडं आल्या नव्हत्या आज? कुठून आहेत? 5 नंबर लाईक डन. धन्यवाद ताऊ, धन्यवाद. सगळे बरे आहेत ना बाळा? कुठून आहेत? अहिल्यानगरवरून. तुम्ही कुठून बोलताय? गोविंद दादा, तुम्ही कुठून बोलताय? आम्ही अहिल्यानगरवरून बोलतोय. तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. अक्कलकोटवरून? अरे बापरे, अक्कलकोटवरून म्हणजे देवांच्या सण नाही का, पावनभूमीमधून बोलताय तुम्ही. अक्कलकोट म्हणजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आम्ही अहिल्यानगरवरून बोलतोय दादा. अक्कलकोट ऐकून आहे मी.
तीर्थक्षेत्र आहे मोठं ना. हॅलो, बोला. शुभम व्लॉग्स, बोला, कुठून बोलताय? जय बाळूमामा. श्री स्वामी समर्थ. चिरूदादा बोल. चार्जिंग कमी दादा, निविताईला घेऊन ये, पटापट लाईक कर. आज मटण होतं, तुम्ही आले नाही खायला. मी सांगितलं होतं ना माझी यात्रा आहे गावची म्हणून. श्री स्वामी समर्थ. चॅनेलला सबस्क्राईब करा दादा, व्हिडिओ बघत जा. सगळे आपले रानातलेच व्हिडिओ असतात मेंढरांचे. आपल्या आयडीचं नावच ते मेंढपाळ धनगर 1607. असेच आपले बकरांचे व्हिडिओ असतात आपले. जेवण बनवते ती. बर बर, चालते. गावाला गेले, आले का मुंबईला? मुंबईला आले? तुझी मम्मी कुठे आहे? शोध बाळा. श्री स्वामी समर्थ. आई एकवीरा, जय बाळूमामा. विजा चमका तो, विजा चमका त्यात आज. पाऊस जातो जातो आणि येतो बाई परत. पार या पावसाने नको नको आणली. मग कवर घेतोय हाडं भाडं जित्राबांचं. पाऊस बंद झालं का नाही? झालाय, पण आता विजा चमकायला लागल्यात परत. आहो दादा, पार या पावसाने वैताग आणला. जित्राबा आपलं काही नाही, आपण खाऊन असतो निवाऱ्याला, पण सगळ्यात जास्त हे लक्ष्मीचे लय हाल होत्यात. निर्मला अक्का नमस्कार. नमस्कार माळी भाऊ. झालं का जेवण? श्री स्वामी समर्थ. निर्मला अक्का नमस्कार. बोला, लाईक करा, कमेंट्स करा. चार्जिंग कमी या मोबाईलला आपल्या. बोला वहिनी साहेब, कॉल आला होता. बोला ना ताई. काय झालं? मला ते तुमचे व्हिडिओ आत्ताशी दिसायला लागले. म्हटलं मला नवरात्रात तुमचे व्हिडिओ दिसलेच नाही गटमाळीच्या माळी याची. आणि आत्ता तुमची पहिली माळ, चौथी माळ, कलर सगळे आत्ता दिसायला लागले मला व्हिडिओ आत्ता काल परवापासून. नाही अजून जेवण. भाजी काय बनवली आज? मसाले भात आणि लापशी. आज मसाले भात आणि लापशी होती, चपात्या होत्या, शेंगदाण्याची आमटी होती दादा. वहिनी साहेब, मी चॅनल बंद करत आहे का? काय झालं तुम्हाला? नाही अजून जेवण. जय बाळूमामा गणपती भाऊ. एवढं भारी चॅनल, एवढा पगार घेताय, काय झालं तुम्हाला आता? चॅनल बंद करायच्या अगोदर मला नंबर पाठवा तुमचा.
देवळकर दादा नमस्कार. अहो नका असं करू. चॅनलच्या माध्यमातून आपली मी पहिल्यापासून टाकले आहेत व्हिडिओ नवरात्राचे, पुन्हा तुम्ही पाहिलेच नाहीत. बघितले मी, कमेंट केले ताई तुमच्या व्हिडिओला. असं करू नका अर्चुताई, तुम्ही माझ्यापासून जवळ आहे आणि जर तुम्ही चॅनल बंद केलं तर आपलं सगळं कॉन्टॅक्ट बंद होऊन जाईल. तुम्हाला जर बंदच करायचं असेल, नसनच ऐकायचं, तर मग मला तुमचा नंबर सेव्ह करा कुठंतरी. नाहीतर एवढ्या दिवसाची आपली ओळख होऊन काहीच उपयोग व्हायचा नाही हो ताई. परत मी तुम्हाला शोधणार, शोधू कशी आणि तुम्ही मला शोधणार कसं? नवरात्रापासून पहिले. चिराई दादा, माळीबंधू नमस्कार. दादा नाही मी आहे ओ my. <laughs> हा का? स्वयंपाक नाही झाला का ताऊ? एकविरा, नवरात्रीपासून पाहिले नाहीत व्हिडिओ, आता पाहत आहात व्हिडिओ. का बरं बंद करताय हो ताई? काय माहिती काय झालं अर्चुताईला, एवढा भारी चॅनल चाललाय, पार पेमेंट घेतात आणि काय झालं काय माहिती त्यांना. असं म्हणजे नाही का अचानक जे चॅनल बंद करतील त्यांचं पुन्हा आपल्याला एवढी आठवण येऊन सुद्धा परत कसं हे होणार ना, भेट नाही ना होणार आपली. तर मग ज्या म्हणजे असं नकाच करू. काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती आता. गणपती दादा नमस्कार. दादा नाही आहे, दादा नाहीये, निविताई. काय झालं अर्चुताई, काय प्रॉब्लेम आहे? काय कोणी म्हटलं का? 2 लाख सब झाले आणि चॅनल स्लो झालाय. हा का? काय होतंय होताय जास्त पण झाले तर? उलट चांगली गोष्ट आहे ना, पेमेंट वगैरे यायला बरं पडतंय ना जरा. कुणी कशाला काय म्हणून, तुमचा काय कोणाला त्रास नाही ना. 2,00,560 सब चॅनल स्लो. जास्त हे झालं का स्लो होतो का चॅनल ताई? मला बी नाही एवढं माहिती.